Shahada तालुक्यातील प्रकाशा येथे त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात आणि मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला तसेच माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाल्य अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी माता रमाबाई आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवन प्रवासावर आपले विचार व्यक्त करत समाज प्रबोधन केले. दुपारी चार वाजता भव्य शोभायात्रेस सुरुवात झाली. गावातील तोताराम मंदिर परिसरात शैक्षणिक विद्यार्थिनींनी माता रमाबाई आंबेडकर यांच्या रिमिक्स गाण्यावर आकर्षक कला सादर केली. नऊवारी साडी व Jay Bhim दुपट्टा परिधान केलेल्या भीमकन्यांनी समाजबांधवांचे व ग्रामस्थांचे विशेष लक्ष वेधून घेतले. सायंकाळच्या मिरवणुकीत प्रकाशा गावातील महिला, पुरुष, तरुण वर्ग तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण कार्यक्रम शांततेत व उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी रमाई संघ उत्सव समिती व सिद्धार्थ नवयुवक मंडळ यांनी विशेष परिश्रम घेतले.
बातमी तुमची, साथ आमची. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.